Thank you so much for this wonderful opportunity, for this wonderful dais. Really thank you. Dear friends, every day when I start my day, I think about my goals, about my friends, about my relatives, about my colleagues. How can I help them? With the help of thoughts. So, I start my day with three M Club and five M Club. Last six to seven years going to complete. And I do some activities like meditation, visualization, prayer, gratitude, affirmations, uh, yoga, exercise, pranayam, reading, writing, water therapy, juice therapy, fruits, dry fruits. All these are twenty-one divine activities. And we know, everyone knows these activities, but very few people, they do every day continuously. They have consistency. And there are many people, they don't have consistency. They know the, these things, but they, they don't do every day. And that's why one thought, one sentence is very important. That sentence is, knowing is not important, doing is important. हमें कितने चीजें मालूम है ये मायने नहीं रखता. हेल्थ, वेल्थ, सक्सेस और हैप्पीनेस पाने के लिए हम उसमें से कौन कौन सी बातें, कौन कौन सी चीजें डे टू डे लाइफ में एवरी डे कर रहे हैं, बहुत सालों से, हर दिन लगातार आखिर दम तक हमें करना है. खुद के ऊपर काम करना है. स्वतःवर काम करायचं आहे, स्वतःच्या शरीरावर, स्वतःच्या मनावर, स्वतःच्या मेंदूवर, स्वतःच्या बुद्धीवर. स्वतःच्या स्वप्नासाठी स्वतःला तयार करायचं आहे, सक्षम करायचं आहे. We have to go on daily basis on next level, next level, next level, next level, and everyone can go on next level and everyone can achieve what they want or what we want in our life. हमें जो चाहिए हम पूरा कर सकते हैं because we are born to win in our life. हमारा जन्म जीतने के लिए हुआ है. आपला जन्म जिंकण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी, महान होण्यासाठी, पाहिजे ते मिळवण्यासाठी, जीवनाचा उद्धार करण्यासाठी, उत्कर्ष करण्यासाठी झालेला आहे. चला स्वतःवर काम करूया, शुद्ध बनूया, बुद्ध बनूया, प्रबुद्ध बनूया, समृद्ध बनूया, तेजस्वी बनूया, ओजस्वी बनूया, तपस्वी बनूया, यशस्वी बनूया, सर्व गुण संपन्न बनूया. श्वासाश्वासाचा, अणुरेणूचा, कणाकणाचा, मनामनाचा, क्षणाक्षणाचा आनंद घेऊया, उत्कर्ष करूया, उद्धार करूया. जीवनात जीवनापेक्षाही महान बनूया. आनंदाचे डोही, आनंद तरंग. जगद्गुरु संत तुकाराम महाराज भंडारा डोंगर या ठिकाणी आम्ही भाषणाचा सराव करत आहोत. आणि होय, जे करतील सराव ते बनतील भाषण कलेतील बाजीराव. जे नाही करणार सराव ते नुसते करतील डराव डराव. हृदयातून एक एक शब्द निघेल, भावयुक्त शब्द, भक्तियुक्त शब्द, युक्तियुक्त शब्द, शक्तियुक्त शब्द. शब्द धार देतील, आधार देतील. म्हणून जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे शब्द आहेत, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द, बोलावा शब्द, मना मनातून शब्द, शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेचे शब्द, शास्त्राधारे, बोलावे बरे, बोलावे खरे, कुणाच्याही मनावर पाडू नये चरे, शब-, शब्दामुळे दंगल, शब्दांचे हे मंगल, जागृत राहावं, बरंच काही आहे. शब्द खूप महत्त्वाचे आहेत. मुखातून शब्द निघूया, काढूया. आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची जी वाणी होती, अभंग वाणी, आपली ही वाणी तशीच व्हायला सुरुवात होईल. आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना नतमस्तक होऊया, संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांना नतमस्तक होऊया. आपले जे संत आहेत, भगवंत आहेत, महापुरुष आहेत, महामानव आहेत आणि आदर्श यशस्वी व्यक्तिमत्व आहेत, त्यांना साष्टांग सादर प्रणाम करूया. आपले आईवडील, आपले दैवत आणि हा वारसा पुढे घेऊन जाऊया. आनंदाचे डोही, आनंद तरंग. Thank you so much.